बघा सॉफ्टवेअर Business E R P. हां, डबल क्लिक करा आणि ओपन करा,
त्याला रोकडी वगैरे चारशे चार दाताचे रोकडे ते आणि ते बत्तीस ब्लेडचे
कंटिन्यू करा. आपलं सॉफ्टवेअर आहे. ओके, तर इकडे तुमची कंपनी दाखवते, ई रेकॉर्ड कंपनी.
तीनशे बत्तीस दाताचे
ओके, एक मिनिट हा, इथे कंपनी येईल ना आपली, त्याका एंटर मारा.
हो.
ओके, वन टाका, युजर I D one, नुसता वन नंबर, एंटर, पासवर्ड पण सेम वन, आणि दोनदा एंटर मारा की सॉफ्टवेअर लॉग इन होईल आपलं. ओके, लॉग इन झालं की विंडो आली बघा. ओके, आता नवीन परचेस बिल ऍड करण्यासाठी इथे राईट साईडला बघा बटन्स आहेत बघा, इथे परचेस बटन आहे बघा उजवीकडे.
राईट साईडला कंट्रोल प्लस पी.
हा, परचेसला क्लिक करा. ओके ओके इथे विंडो आली बघा, इथे न्यू बटनला क्लिक करा नवीन परचेस बिल ऍड करण्यासाठी.
डायरेक्ट डायरेक्ट बाहेर
ओके, इथे इथे पहिली बिल डेट टाकायची. आता ते डेमो असल्यामुळे तेच ठेवा कंटिन्यू, नंतर आपण अपडेट करूया. ऍक्च्युली इथे पहिली डेट विचारतो ना, हा टाका बिलाची डेट टाका, चालेल.
आता टाकू की
बिल डेट पासून सुरुवात, किती तारखेचं आहे ते?
सतरा चार.
ओके, टाका
होते
डॅश चार टाका.
अरे चांगले होते. हा होते ते
ओके, बस एंटर मारा, एंटर. ओके, आता इथे पार्टीचं नाव ऍड करायचं आहे. मग इथे हे बघा, आधी प्लस बटन आहे ना, ऍड करण्यासाठी प्लस बटनला क्लिक करायचे, राईट हा ग्रीन बटनला. ओके, थांबा, एकदाच करा. इथे पार्टीचे डिटेल्स भरायचं, टाका नाव वगैरे, कॅपिटल टाका, सगळं कॅपिटल टाका. हे वन टाइम मध्येच ऍड करायचं. एंटर एंटर मारा द्या, या एंटर एंटर मारा, एंटर. इथे ऍड्रेस एंटर, ऍड्रेस टाका इथे, म्हणजे कोणतं कोल्हापूर, पुणे, मुंबई का असं, हा बस तेवढं टाका त्याचं.
डोंबिवली, ठाणे असं टाक.
ते का तुमच्या रेफरन्ससाठीच असतं. ओके, त्याच्या समोर बघा जीएसटी नंबरचा एक ऑप्शन आहे, तिथे त्यांचा जीएसटी नंबर टाका.
करू ना.
हो, किंवा माऊसने क्लिक करा ना उजवीकडे, जीएसटी नंबर, इथे पार्टीचा जीएसटी नंबर. हे सगळे डिटेल्स समोरच्या पार्टीचे येणार आहेत.
नंबर एक सांगा.
Nine eight two zero five zero two eight nine five.
एंटर ना.
होय, बस सेव्ह बटनला क्लिक करा. एवढे डिटेल्स बस. जीएसटी नंबर असेल जीएसटी नंबर टाकायचा आणि सेव्ह बटनला क्लिक करायची. हे आपलं सप्लायर आहे तो सेव्ह झाला, तर तिथे ऍड ऍड झाला बघा रॉयल किचन, त्याला क्लिक करा. तर एक फक्त सेकंद लागा, तो बिल नंबरचं एक सेटिंग करून देतो तुम्हाला. परचेसचा बिल नंबर कंपनीचा टाकावा लागेल.
हे काय हे काय
अच्छा.
मी भाव तुला एक डिझेलासाठी घेतलं.
हा
ओके, या परचेसला या पुन्हा एकदा.
किती झाले?
द्या सातशे रुपये.
हा, सातशे आणि काय द्यावं मका?
सातशे द्या, सातशे. तीनशे सत्तर इंजिनचा थोडा म्हणून विचारू नका.
डायरेक्ट टाकू.
चला
नाही, न्यू बटनला क्लिक करा.
येऊ ना.
हो या.
ओके, हे आता बिल डेट टाका. बरोबर, एंटर एंटर मारा द्या. एंटर. इकडे पार्टी घ्यायची. आता ऑलरेडी आपण ऍड केले त्यामुळे ते येईलच. तर सिलेक्ट करा.
हो.
नवीन असेल तर प्लस बटनला क्लिक करून ऍड करायचे. एंटर एंटर मारा द्या. ओके, मारा एंटर. ओके का हे बिल नंबर टाकायचं, समोरच्या पार्टीचा इनवाइस नंबर.
अच्छा, हो.
हो, जसं असं तसं टाकायचं. बस एंटर एंटर मारा द्या. मारा एंटर एंटर एंटर. ह्याचं प्रोडक्ट लिस्ट. आता एकही प्रोडक्ट नाही याच्यात ऍड मध्ये. इकडे बघा, समोर दाखवलेलं बघा, एफ वन फॉर एडिट आणि न्यू साठी एफ थ्री.
एडिट.
नवीन प्रोडक्ट आपल्या ऍड करायचं, एफ थ्री बटन दाबायचं कीबोर्डवर. हे बघा, वरची बटन म्हणजे एफ टू एफ थ्री, बरोबर. तर नवीन प्रोडक्टची विंडो ऍड होतील तुमच्या.
आता
आपण काय करू नाही आपल्याला
शॉर्टकट मध्ये टाकला तरी चालेल.
हो हो, शॉर्टमध्ये टाक, जेवढा महत्वाचा आवडा तेवढा टाका.
सिमेंटचा मोठा नाही.
मग तो प्रोडक्ट समजावा, डिटेल्स माहिती गाव.
आता आणखीन तो ह्याच्यामध्ये आहे, तो डायरेक्ट नाही सांगतो.
आपल्यामध्ये आहे तो डिस्ट्रीब्युटर आहे
एंटर एंटर
ते पुढे कुठे आलं मग?
झालं ना? एंटर मारा. पार्ट नंबर असला तर टाकायचं, नाही तर एंटर वरून पुढे जायचं ना.
नंबर नाही
एंटर. सर आता जीएसटी किती टक्के आहे? दहा टक्के, अठरा टक्के, बारा टक्के घ्या.
बारा.
बारा वाला घ्यायचं. एंटर. इथं आता तुमचे काय ते कॅटेगरी वगैरे काय ऍड करूची आहे, पॉवर आता पी विडर म्हणून.
आहे बघा.
कसा टाकतोय?
हा, मग कॅटेगरीवर यायचा तरी ग्रुप ग्रुप हा बघा, ग्रुप कंपनी कसली आहे तुमची? कंपनीची काय गरज नाही. नाही का, ग्रुपला क्लिक करा, ग्रुपला.
तो मोठा मोठा
ग्रुपला जातो.
हा, ते प्लस बटनला क्लिक करा, प्लस, आणि याचं ऍड करा, नाव टाईप करा पी विडर म्हणून.
ते येऊन सेल करतात.
गोडाऊन आहे.
बरोबर. आणि खाली सेव्ह बटन आहे बघा, त्याला क्लिक करा, तर ती ऍड झाली लिस्ट. ओके करा त्याका. ही छोटी विंडो क्लोज करा. हा, इथून क्लोज करा. बघा ते ते कंप ग्रुप आहे बघा, ते जनरलच्या ते ॲरोवर क्लिक करा बघा, ते पी विडर ऍड झालेली असते, ते सिलेक्ट करा. ओके, एंटर मारा. एंटर काय, एंटर मारा. असं तसं एच एस एन कोड टाका तिकडे. ओके, बस एंटर मारा. परचेस प्राइस टाका बिलाप्रमाणे.
म्हणजे टोटल कॅल्क्युलेशन
नाही नाही नाही, रेट असलो रेट.
रेट
हो, सेल प्राइस तुमचे का फिक्स असता का पार्टी वाईज चेंज करतात?
का
असं विक्रीची प्राइस का मागे पुढे होत असतं?
कितीची प्राइस काय?
मग एंटर मारा. ह्याच्यात एक रेग्युलर एंटर मारा. सेल रेग्युलर सांगतात ती प्राइस टाकून ठेवायची साधारण. टाकूची आता ऑप्शन टाकून ठेवा.
टाकतो एक पंचवीस हजार रुपये.
हो, टाकून ठेवा. म्हणजे आपण बा एवढं सांगतो ना, पार्टी वाईज तुम्ही बिल मारताना कमी जास्त करू शकता. बस सेव्ह बटनला क्लिक करा वरती. ओके, तर इकडे प्रोडक्ट ऍड झाला बघा.
हो
एंटर मारा. ओके, क्वांटिटी टाका. किती क्वांटिटी मागवला?
एक
बिलात एकच आहे ना?
चार हजार.
हा, टोटल बिलाप्रमाणे बिल भरतो आपण. बस एंटर एंटर मारा द्या. बाकी काय डिस्काउंट वगैरे भेटला का तुमका?
हो.
नाही. बस एंटर एंटर मारा द्या. मारा एंटर. इकडे हा बरोबर तुमचा बिल मॅच झाला बघा.
ऐंशी हजार आठशे शहाण्णव दाखवतो.
हा, मग त्याच्यात अजून कसले त्याने चार्जेस लावले नाही असतले. हे बघ, शिपिंग चार्जेस लावले किती आहेत?
आठशे आठशे.
आठशे रुपये ना. हे बघायचे. हा, बाकी आमचं तुमचं बिल बरोबर मॅच झालं, मग ते वरच्याचा डिफरन्स येतात. त्याका पण जीएसटी हा मग किती टक्के?
हो, बारा टक्के.
बारा टक्के टक्के जीएसटी असा. ओके, मग इकडे ऍडिशनल चार्जेस आहे, थंय थंय क्लिक करा.
सेल परचेस बिल नाही का?
हा, ते बघा, फ्रेट अँड फॉरवर्डिंग चार्जेस आहेत बघा. हा, एंटर मारा, एंटर मारा. आता मग सॉरी, ओके करा ते का ते अमाऊंट मध्ये टाकू द्या तुमका ते. हे क्लिक करा ते.
हां.
हा, अमाऊंट हा टाका. किती येते? एंटर मारा बघा. जीएसटी कॅल्क्युलेट होता का बघा. आठशे आठ आठशे आठ आठ आठशे शहाण्णव प्लस जीएसटी लागावे म्हणतात ना.
आठ आठशे शहाण्णव असा. हो.
अं, एक सेकंद, चार्जेस. आता काय करा माहिती आहे, तर पॅकिंग फॉरवर्ड थंय सिलेक्ट करायचं खाली. आता जीएसटी ऍड झाला. हा, पॅकिंग थंय सिलेक्ट करायचा, फ्रेट अँड फॉरवर्डिंग चार्जेस. हा, एंटर मारा. ओके का? ही विंडो येतील बघा.
बरोबर.
हैसर ते टाका. आता हे काय करायचा, किती किती रुपये चार्जेस ते?
ते आता तेच
आठशे रुपये.
हो, आठशे.
आठशे डिस्काउंट, पॅकिंग चार्ज हे टाका आठशे. बस, एंटर एंटर मारायचं. टॅक्स वगैरे ऑटोमॅटिक सॉफ्टवेअर लावतो ते, बारा बारा टक्के लावले त्यांनी, सहा सहा बारा. एंटर एंटर मारा द्या, मारा शेवटपर्यंत एंटर एंटर मारा, एंटर. ओके का? खाली बघा, एंटर मारा. हा, ओके. हा, हे ऍड झालंय का बघा. इकडे आता तुमचे अमाऊंट मॅच झाले बघा, ऐंशी हजार आठशे शहाण्णव रुपये.
हो. हो.
बस, सेव्ह वर सेव्ह बटन आहे बघा, सेव्ह बटनला क्लिक करा तर तुमचा परचेस बिल ऍड झाला एक. ओके करा. ओके, क्लोज करा ते विंडो. आता सपोज मारलेली बिला तुमका बघूची असतात परचेसची, तर तुम्ही परचेसला जायचा. ओके का? ते मारलेली बिला तुमका दिसतली बघा. आता हे दिसणार नाही बघा. डेट टाकायची, कारण त्या कोणत्या तारीखचा होता आता?
सतरा सतरा.
एप्रिलचा. हा, मग सतरा चार डेट टाका द्यायचं. त्या सिलेक्ट पण करू शकता तुम्ही. आता महिना चेंज करा, एप्रिल जातो ना आता.
हो.
ओके, सतरा तारीख घ्या आणि ओके बटनला क्लिक करा की त्या तारखेची सगळी बिलं येतील बघा, येईल बघा. ओके, हा क्लोज करा. त्याच्यानंतर सोबत तुमका स्टॉक बघूचा, माझ्याकडे काय काय स्टॉक अवेलेबल आहे. तर वरती बघा स्टॉक नावाचा ऑप्शन आहे, स्टॉक रिपोर्ट वरती. हा, त्याच्यामध्ये स्टॉक रिपोर्टला क्लिक करा आणि ओके बटनला क्लिक करा किंवा एंटर एंटर मारलं तरी चालतंय. बघा, येईल बघा. ओके, इकडे तुमचं परफेक्ट स्टॉक येतो. आणि प्रिंट बटनला क्लिक करा, print button.
पैसे तुम्हाला मारलं.
Last transaction is fifty thousand rupees.
Okay, इकडे तुमचं परफेक्ट स्टॉक दिसतो. ओपनिंग किती होतं, परचेस मधून किती भरलं आणि किती क्लोजिंग होतं. ओके, क्लोज करा, क्लोज करा. आता सेल करण्यासाठी सेलला यायचा. ओके, हे पण तसाच न्यू बटनला क्लिक करायचा.
सेम सेम.
हो,
नाही, वापरलेला तेवढं काय विषय नाही.
हो नाही होताच म्हणलं एकदम सोपे असा एकदम नका. हो पण व्हिडिओ तुमका परत लिंक पाठवतो मी.
व्हिडिओ आणि पाठवून द्या.
हो येस.
न्यूला क्लिक केला.
हो न्यूला क्लिक केला की मगाशासारखीच विंडो येतील तुमच्या समोर. हैसर घ्यायचा कॅश क्रेडिट काय असं होता, एंटर मारायचा,
हे समजतं ह्या बाकी
बस सिलेक्ट करा एक बिल समजला ना, बिल मारशात मग पार्टी पण तशीच ऍड घ्या तुमच्या नावात.
हे समजतं त्यांचं काय विषय.
इथं कॅश क्रेडिट घ्यायचा, प्लस बटनला क्लिक करून जर उधारी असत तर क्रेडिट ठेवताला, क्रेडिट असेल तर कॅश.
हो.
हे तुमचा क्लिक करा. हा बरोबर, एक मारूया, नंतर आपण ते कॅन्सल करूया. बरोबर, एंटर एंटर मारा द्यायचा डायरेक्ट ऍड्रेसवर. ओपनिंग मध्ये का त्याचं जुनं कोणाचं बॅलन्स असलं तर टाकूया. ऍड्रेसवर ऍड्रेस टाका, वरती वरती ऍड्रेस वन वर नो नुसतं ऍड्रेस होतं इथं घालवा. जो बिलावर तुमचा ऍड्रेस आहे ना तो इकडे टाकायचो. जीएसटी नंबर असेल तर त्याच्या समोरच हा, हा त्याचा मोबाईल नंबर आहे, त्याचा व्हॉट्सअपचा नंबर टाकायचो. मोबाईल नंबर आहे बघा. बाकीचे ऑप्शनल आहे, डायरेक्ट माऊसने पण तुम्ही जाऊ शकता. हा सर त्याचा व्हॉट्सअप नंबर डायरेक्ट व्हॉट्सअपला पण कस्टमर बिल सेंड करू शकता. आणि सेव्ह बटनला क्लिक करा वरती, बस के पार्टी ऍड झाले बघा आपले. बस एंटर एंटर मारत आहे पुढे. आणि सिलेक्ट करा त्या पार्टी कस्टमरला सिलेक्ट करा, इथं क्लोज करा.
क्लोज करू.
हो इथं क्लोज करा. ओके, ते तुमचं नाव येईल बघा दयानंद बघा, आता क्लिक करा, ते क्लिक करा. हा आता एंटर एंटर मारत या, या एंटर एंटर मारत बिल नंबर ऑटोमॅटिक पडत जातलं. ओके, काही नाव येईल बघा, काही तुम्ही सर्च करायचं.
हो.
आता ऑलरेडी एक असं त्यामुळे एकच दिसता बघा. हे क्लिक करा, एंटर, बस हे टाकायचं क्वांटिटी किती तुम्ही विकताय ते, एंटर एंटर. ह्याचा तुम्ही रेट हे विचारता. आता हे तुमचं सेल इन्क्लुडिंग जीएसटी असतं का प्लस जीएसटी? इन्क्लुडिंग. हा मग एक छोटीशी सेटिंग करूची हा, ते करून देते तुमका. इथे आता प्लस जीएसटी ची सेटिंग आहे केलेली. जीएसटी सहित जो फायनल रेट आहे ना तुमचो तो टाकायचा तुम्ही थंयसर.
हॅलो. हा बोल. ये इलो इलो हा मी जरा इले वाघ एक पाच मिनिटात पोचतोय थंय, मग सांगतोय तुम्हाला.
ओके, आता या सेल, आता सेल बिल बनवा. ओके, न्यू बटनला क्लिक करा. मागची बिला बघूची असेल तर थंय टू अँड फ्रॉम मध्ये डेट आहे, सगळी मागची बिलं आहेत त्याची. एंटर एंटर मारत या.
तुझं नाव घ्यायचं.
हा क्रेडिट क्रेडिट घ्या सर. ओके, एंटर मारा. तुम्ही तर ग्रुप काय घेतलेला, सेव्ह केलेला ना मग असा.
होय.
प्लस बटनला क्लिक करा बघू, ऍड करा. सेव्ह झाला की नाही मग असं. एंटर मारा. अं, थांबा, थांबा, असं वाटतं ऑलरेडी काहीतरी. ओके, सिलेक्ट करा. ऑलरेडी असा एंटर मारा. एंटर एंटर मारा द्या, मारा एंटर एंटर एंटर. असं प्रोडक्ट घ्यायचा, एक अक्षर टाईप केला का लिस्ट येते, किंवा एंटर मारला तर लिस्ट येते. सिलेक्ट करायचा, एंटर मारायचा. रिअल टाइम तुमका स्टॉक पण दिसता, क्वांटिटी टाकायचं, एंटर. हय पण अपडेट ब्लिंक होता बघा स्टॉक तुमचं. बस एंटर. हय रेट टाकायचे, नेट रेट प्राइस मध्ये फायनल. सोबत कोणाक चोवीस दिला तर चोवीस टाकायचे टोटल. नेट रेट असं ना ऑप्शन आहे इलो थंय एंटर एंटर मारत. आता जी टाकली आहे ती ऑटोमॅटिक गेलीच. एंटर एंटर. किंवा कोणाक जर डिस्काउंट द्यायचं असेल तर पंचवीस पर्सेंट मध्ये हय देऊ शकतात आणि एंटर मारा. अमाऊंट मध्ये सपोज पाचशे लेस केलं तर अमाऊंट मध्ये टाका, एंटर. राऊंड अप मध्ये तुमचं पंचवीस हजार मध्ये बिल झालं बघा.
बरोबर.
बस सेव्ह बटनला क्लिक करायचे सर. जर त्यांनी जीपे वगैरे असं काय वेगवेगळ्या सेट करू शकतो, प्लस बटन हा बघा, हा बघा प्लस पंचवीस हजारच्या समोर हे क्लिक करायचं का थंय तुमका ऑप्शन येतले कॅश, जीपे वगैरे.
हम्म.
हे बघा कार्ड पेमेंट हा, जीपे हा. तेच ॲरो क्लिक केला तर वरच्या कसं येतले नाही ना बाजू ॲरो ॲरो हा कार्ड, हो हो ॲरो ना हो बघा सर.
हा? Okay okay.
हा आता तुम्ही जीपे वगैरे हवे तर घेऊ शकतात. आणि इकडे अमाऊंट टाकायची कार्ड अमाऊंटच्या इथे. आणि कॅश असत तर डायरेक्ट इकडे काय येऊची गरज नाही. कॅश असत तर डायरेक्ट तुम्ही सेव्ह बटनला क्लिक करायचं, सेव्ह करा. बिल फॉर्मॅटचं प्री वगैरे दाखवतो तुमका. त्याच्यात दोन्ही ऑप्शन आहेत, फुल पेज हाफ पेज, तुमका हवे ते तुम्ही वापरू शकता. येस म्हणायचं, नो म्हटलात. आता क्लोज करा, येस म्हणावं. आता आता परत क्लोज करा. आता परत सेलला या. येस म्हटलं तर प्री विचारतो तुमका पुन्हा. ओके, तर बिल दिसतं बघा खाली, डबल क्लिक करा, ओपन करा त्याच्यावर. एकदा डबल क्लिक करायचे. ओके, तर अपडेट बटन आहे बघा वरती, अपडेट बटनला क्लिक करा. पहिलाच बटन अपडेट. ओके म्हणा आणि येस म्हणा. आता विचारता प्रिंट हवी आहे का, मग प्रिंटला येस करायचा. नेट जरा स्लो आता, मग नेट येस करा त्याच्यावर. येस केलात ना. आता फॉर्मॅट विचारता बघा, G S T full page, G S T half page. Full पेजला click करा, जीएसटी फुल पेज आणि प्रिव्ह्यू बटनला क्लिक करा.
बरोबर, तुमचं परफेक्ट असं बिल फॉर्मॅट येतलो. ओके, हे सगळे खाली डिटेल्स येतले सगळे तुमचे. बिल फॉर्मॅट मी तुमका व्यवस्थित दुसरं सेट करून देते सगळे ह्याच्यामध्ये. आता प्रोडक्टचं नाव अर्धा देता मी तर तुमका फुल पेज हो की हाफ पेज हो तो यांका विचारून तुमका सेट करून देतो, काही प्रॉब्लेम नाही. बनव समजला?
सर दवाखान्यात.
म्हणजे तो हो फॉर्मॅट तुमका चला फुल पेज करून देवी हो परफेक्ट.
ठीक आहे.
हे एवढे का बघा, प्रोडक्टचं नाव, एच एस एन क्वांटिटी, price किती, जीएसटी किती, टोटल अमाऊंट. बाकी काय बँक डिटेल्स वगैरे हवे तर सगळं आपण टाकू शकतो याच्यामध्ये. चला.
होलसेल घेऊ.